आज मी तुम्हाला एग मसाला कसा बनवतात याची रेसिपी दाखवणार आहे. तेल गरम करून घेतलं. अंड्यांना मी इथे थोडासा कट मारून घेतला आहे आणि ही थोडीशी फ्राय करून घेणार आहे. अंडी फ्राय झाली तशी मी एका डिशमध्ये ही काढून घेते. यात मी अजून थोडंसं तेल ॲड करते. तेल गरम झालं तसं मी यात तेजपत्ता ॲड करते. बारीक 3 मोठे चिरलेले कांदे, यात थोडंसं मीठ ॲड करते म्हणजे कांदा पटकन भाजून येतो. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा लालसर झाला तसं मी यात बारीक एक टोमॅटो चिरून घेतलाय तो ॲड करते. टोमॅटो मऊ होईपर्यंत व्यवस्थित परतून घेत राहायचा. टोमॅटो मऊ झाला तसं मी यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करते. याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. यात मी 1 चमचा घरगुती मालवणी मसाला ॲड करते. यात मी 1 चमचा कांदा लसूण मसाला ॲड करते आणि हे मसाले परतून घेते थोडेसे. यात थोडंसं पाणी ॲड करते म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे शिजायचा राहून गेला तर मस्त व्यवस्थित शिजून येतो. यात मी थोडीशी कोथिंबीर ॲड करते. यावर झाकण ठेवून मी 5 मिनिटं शिजवून घेणार व्यवस्थित. 5 मिनिटं झाली तशी मी झाकून काढून घेते आणि एकदा थोडंसं मिक्स करून घेते. आता मी यात एक एक करून हे फ्राय करून घेतलेली अंडी ॲड करते आणि याला थोडंसं मिक्स करून घेते. यात मी हे चवीपुरतं मीठ ॲड करते. याला मी अजून 5 ते 10 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार. बघू शकता इथे एक चटणी बनवून तयार आहे. गॅस बंद करते आणि वरून थोडीशी मी कोथिंबीर ॲड करते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर अँड कमेंट करा. Thanks for watching.